आता यूथ हा मोठा प्रॉब्लेम आहे. त्यांचं स्वतःला ॲक्सेप्टन्स नाही आहे, मी हुशार नाही, हा नॉन ॲक्सेप्टन्स हा खूप मोठा इश्यू आहे यूथमध्ये. आपल्या सगळ्यामध्ये दैवी शक्ती आहे हे मान्य आहे, आपलेच आपण गुरु असतो हेही मान्य आहे. हे नुसतं बोलायला, ऐकायला, इथे समजायला छान वाटतं, पण तुला ते सापडले. ऑटो रायटिंग म्हणजे जे सोल्स पास ओव्हर झाले त्यांच्याशी कनेक्शन करणं, संपर्क करणं.
नमस्कार, लोकमत भक्तीमध्ये आपले स्वागत आहे. आपण ह्या आधी बघितलेल्या व्हिडिओमध्ये smitajaykar मॅडमनी स्पिरिच्युअल ट्रान्सफॉर्मेशन काय असते आणि त्याबद्दलचे काही प्रश्न आपण समजून घेतले. आजच्या भागामध्ये आपण अजून काही डिटेल समजून घेणार आहोत. तर चला तर करूया सुरुवात आजच्या भागाला. नमस्कार स्मिता मॅम, लोकमत भक्तीमध्ये तुमचे स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
हे यंग जनरेशन depression आलं, एज्युकेशन काय घ्यायचं, करिअर काय करायचं, त्यांच्या आयुष्याच्या वळणावळणावर त्यांना depression येतं.
हो.
तर तुम्हाला काय वाटतं की हा परिवर्तन किंवा हे जे आपण जे डिस्कस करतोय त्याचा त्यांना कसा फायदा होऊ शकतो किंवा त्यांनी ते ॲक्सेप्ट करायला पाहिजे, ही जर्नी स्टार्ट करायला पाहिजे with the small small steps का असेना, पण तुम्ही त्या विषयावर काय सांगाल आपल्या यंग जनरेशनला किंवा पॅरेंट्सना सुद्धा की आपल्या मुलाला किंवा आपल्या मुलीला जे काही त्यांचं पर्सनल आयुष्य असू दे, त्यांचं शैक्षणिक आयुष्य असू दे, त्यांचं मॅरेजबद्दल बऱ्याच वेळेला आपण ऐकतो की त्या छोट्या छोट्या मुद्द्यांवरनंही मुलां-मुलींमध्ये depression येतं, हे होतं, तर घरातलं पूर्ण वातावरण बिघडून जातं.
हो.
तर ह्या गोष्टीने पूर्ण परिवाराला सुद्धा हेल्प होऊ शकते, कारण एक व्यक्ती डिस्टर्ब झाली असेल तर पूर्ण घर डिस्टर्ब होतं. तर हे तुम्ही त्या विषयावर काय सांगाल?
आता यूथ हा मोठा प्रॉब्लेम आहे. आमच्या इकडे पण एक यूथ विंग आहे मैत्रीबोध परिवारात, यूथ चिकार यूथ तिथे जॉईन झालेले. यूथचा खूप वेळा एक प्रॉब्लेम असतो, त्यांना चाइल्डहूड ट्रॉमाज असतात. कित्येक वेळा पेरेंट्स ती लहान असताना डिवोर्सेस होतात किंवा आईवडिलांचं पटत नाही किंवा काहीतरी असं, तसे त्यांचे चाइल्डहूड ट्रॉमाज, ते ट्रॉमाज असतात ते त्यांचं अख्खं आयुष्य रूल करतात. तो एक मोठा, खूप मोठा प्रॉब्लेम आहे. ओके. दुसरं, त्यांचं स्वतःला ॲक्सेप्टन्स नाही आहे, मी हुशार नाही, मी देखणी नाही, माझ्या पाठी तेवढी मुलं लागत नाहीत, किंवा मुलांना असं वाटतं की मला मुली माझ्याकडे पाहत नाहीत, अट्रॅक्टिव्ह नाही, किंवा ह्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत, हुशार नाही, स्पोर्ट्समध्ये मी वीक आहे किंवा सब्जेक्ट्समध्ये मी वीक आहे किंवा असं काहीतरी. हा नॉन ॲक्सेप्टन्स हा खूप मोठा इश्यू आहे यूथमध्ये.
अशा वेळेस जर तुमची फॅमिली बॅकग्राऊंड इमोशनली स्ट्रॉंग असेल तर मग आई वडील त्या मुलाला, कारण प्रत्येक माणसाला गुण आहे, प्रत्येक माणूस काय, पक्षी काय, जनावर काय, जो जीवित आहे, ज्याच्याकडे सोल आहे, आत्मा आहे, त्याला काही ना काहीतरी गुण असतोच. तर ते काढणं की ह्याच्यातला काय गुण आहे.
हं.
पुन्हा आई वडील काय फोर्स करतात, माझा नवरा डॉक्टर आहे, माझे ह्याचे वडील डॉक्टर होते, त्याचे वडील डॉक्टर होते, मग ह्याला डॉक्टरच बनायला हवं.
हं.
त्याला नसेल इंटरेस्ट त्याच्यात, पण इतकं दडपण आणतात पेरेंट्स, इतकं दडपण आणतात पेरेंट्स.
हं. हं, हं.
मग तिथे ती मुलं कुठेतरी हे होतात, कारण त्यांना जी गोष्ट आपल्याला आवडत नाही, त्याच्यात रुची नाही, ती गोष्ट नाही आवडत करायला आपल्याला.
हं. नाही करू शकत. बरोबर.
तर तो कल पण पेरेंट्सचा पण इथे खूप चुकतो. आणि इतकी कॉम्पिटिशन पेरेंट्समध्ये लागते लहान असल्यापासनं, स्पोर्ट्स डेपासनं.
हं. हं.
Oh my child got a gold, my child got a this, my, ठीक आहे ना, एवढं काय तुम्ही इथे आता गोल्ड आणि सिल्वर आणि ब्रॉन्झ आणि ह्याचे इथे आतापासून, तर ते कॉम्पिटिशन इतकी त्या मुलामध्ये ठेवतात, तुला पास झालंच पाहिजे, अमक्या मारतात.
हं. हं, हं. हो.
तर माझी पण एक नात आहे, माझी सून, त्या मुलीला इतकं ठीक आहे, नाही आलीच नाही, it's all right, don't worry, तुझा बिंदास, तू धाव, what ever असेल ते.
हं, हं. हं.
सो तिच्यावर ते दडपणच नाही आहे. अर्थात ती मुलगी वेगळीच, कारण तिला गुरूंचे आशीर्वाद किंवा अशा प्रकारे ती आहे, पण बेसिकली ती असं नाही, it's all right, if you fail it's all right, don't worry, but you have to study. म्हणजे असं दडपण नाही की तू पहिलीच चाललं पाहिजे आणि दुसरीच चाललं पाहिजे.
हं.
मुलांना असं नाही सांगून तू फेल हो, असं नाही, पण it's all right, there is no असं टेन्शन. जी आया किती त्या मुलांचं टेन्शन घेतात आणि किती कॉम्पिटिशन, बाप रे, it is too much the way.
हं.
So पेरेंट्सची पण एकीकडे रिस्पॉन्सिबिलिटी आहे यूथचा हा प्रॉब्लेम डील करणं किंवा त्यांना फाइंड आउट करणं माझ्यात काय चांगलं आहे, हेच त्यांना उमजत नाही. तर अशा वेळेस ते ट्रान्सफॉर्मेशन खूप हेल्प करतं.
करेक्ट. मग हा जो आता आपण एक एक्झाम्पल घेतलं, एक हे घेतलं की ज्याच्यामध्ये एक मुलगा समज आई वडील आहेत, डॉक्टर आहेत आणि मुलालाही सांगतात की तू डॉक्टर व्हायला पाहिजे किंवा मुलीला सांगतात तू डॉक्टर व्हायला पाहिजे. मग हा जो मेडिटेशन ही जर्नी आहे की ती त्या मुला मुलीने करायला म्हणजे केली तर की पॅरेंट्सनेही करा, हां, म्हणजे पूर्ण परिवाराने केली तर ते बेटर होईल, पण ॲटलिस्ट त्या मुलाने तरी किंवा मुलीने केली तर तो पॅरेंट्सना हे सांगू शकेल की हां.
मग माझ्या मते दोघांनी, पेरेंट्सनी पण करा. हो हो, कोणी कोणी पहिलं यावं, पण जरा डेफिनेटली करावी, कारण पेरेंट्सना पण लक्षात येतं, कळतं की काय त्या मुलाला हवं किंवा काय.
हां, हां. हां.
आमच्या इथे केवढे तरी यूथ आहेत, आमच्या इथे यूथचे बरेच त्यांचे प्रोग्राम्स पण जातात, त्यांना त्यांचा मात्र वेगळा आहे मार्ग. तर त्यांना सोशल वर्क करायला सांगतात.
म्हणजे हां.
आता ओल्ड एज होममध्ये जा, हेल्प करा त्या तिकडच्या लोकांना, किंवा मेंटली रिटार्डेड मुलांच्या इथे जा, किंवा पेरणी करा, ग्रीन हे ब्लड डोनेशन कॅम्प्स असतात.
हं. हां. हां, कारण फ्युचर जनरेशन म्हणजे आपलं फ्युचर आहे त्यावर.
हां, आणि त्यांना ते त्यांना ते करायला आवडतं.
हां.
गो do सेवा, म्हणजे ह्या सेवाच्या ह्याने go do seva to do all these things for people. तर त्या सेवाभाव ही एक खूप छान, म्हणजे आपल्यापेक्षा कोणीतरी कमी आहे जेव्हा आपण पाहतो ना, तेव्हा ते लक्षात येतं, अरे माझं आयुष्य खूपच चांगलं आहे ह्याच्यापेक्षा.
हं. हं.
ह्याला बिचाराला हा असा हँडिकॅप आहे किंवा मेंटली नाही आहे तेवढा, व्हॉटएव्हर, फिजिकली हँडिकॅप आहे किंवा असं काहीतरी, असं जेव्हा बघतो तेव्हा असं वाटतं, माय गॉड, परमेश्वर मला खूप दिलं आहे, खूप दिले.
हं, हं.
मग एक आतून काहीतरी असं फील होतं.
हो.
तेव्हा मुलांची शिकवण्याची पद्धत वेगळी आहे, मुलांचे क्लासेस वेगळे आहेत यूथचे, आमच्यासारखे नाही, ॲडल्टसारखे आपल्यासारखे नाही.
हं, हं. हं.
ॲडल्टचे क्लासेस वेगळे आहेत, त्यांना वेगळं समजतं, मुलांना वेगळं समजतं, वेगळ्या तऱ्हेने त्यांना सांगावं लागतं.
हं.
पण खूप छान आहेत त्यांच्यात परिवर्तन खूप, इतक्या ती पोरं यूथची आमची खूप छान परिवर्तन होतं. मग तर गणपतीनंतर चौपाटी साफ करायला जातात, ह्या अशा गोष्टी त्यांना करायला खूप आवडतात.
हां. आवडतं. करेक्ट.
किंवा त्यांना कधी कधी इथून ते इथून एक मैलभर असा पॅच देतात, सांगायचं इथे काहीतरी प्लास्टिकचं बॉटल्स किंवा काय असतील पडलेले तर ते उचला, नो प्लास्टिक, ह्या अशा अशा गोष्टी त्यांना देतात करायला, जेणेकरून त्यांच्यामध्ये ते ट्रान्सफॉर्मेशन येईल.
हं. हं. आपण ऐकलंय म्हणजे आपल्या पहिल्या डिस्कशनमध्ये असं झालेलं की आपण बोललेलो की लिव्हिंग गुरु. तर लिव्हिंग गुरु जसं तुम्ही मघाशी बोलताना म्हणालात की साईबाबा, कृष्ण किंवा संत ज्ञानेश्वर ह्यांच्याबद्दलही बरेच त्यांना त्रास झाले, पण एक्झॅक्टली तुम्ही हे लिव्हिंग गुरु जरा एक्सप्लेन केलं आपल्या प्रेक्षकांना तर छान होईल.
खूप खूप लोकांशी ज्यांच्याशी मी बोलते ना, त्यांचं असं मत आहे, नो, एखादा living guru I can't connect to, असं त्यांचं. पण मग मी म्हणते, you are a Saibaba भक्त, साईबाबा पण लिव्हिंग होतेच ना, मग आत्ता तू त्यांना फॉलो करतेस, मग ते आत्ता जिवंत असते तू त्यांना नसतं फॉलो केलं का लिव्हिंग आहेत म्हणून? ह्या गोष्टीला काही अर्थ नाही आहे. आणि काय होतं, ही माणसं गेल्यानंतर मग त्यांची प्रचिती वाढते. बाबांना आता जगात कोण ओळखत नाही मला सांग, साईबाबांना कोण नाही आहे त्यांचे भक्त, पण ते गेल्यानंतर, ते होते तेव्हा खूप त्रास दिला त्यांना.
बरेच.
ज्ञानेश्वरांना देखील किती त्रास, माय गॉड. म्हणजे ते सिरियल बघताना म्हणतं खरंच असं असेल तर कशी ही मुलं जगली या काळात, किती त्यांना त्रास दिला. जसं मगाशी मी म्हटलं मीराबाईंना विष दिलं प्यायला, ह्या लोकांचे खूप हाल केलेत. तर लिव्हिंग जेव्हा असतात तेव्हा लोक we don't believe in a living guru असं. आता तुला मी एक उदाहरण देते. कबीरचा एक खूप छान दोहा आहे याच्यात, ज्यों तिल तिल मा भी तेल है और चकमक में आग. चकमक म्हणजे ॲलम ते असतं ना, तर चकमक में आग, तेरा साई तुझ में छुपा जाग सके तो जाग.
हां.
हा कबीरजींचा दोहा आहे की तू स्वतःला जागृत करू शकतेस का?
हं. हं.
आपल्या सगळ्यामध्ये दैवी शक्ती आहे हे मान्य आहे, आपलेच आपण गुरु असतो हेही मान्य आहे.
हं.
हे नुसतं बोलायला, ऐकायला, इथे समजायला छान वाटतं, पण तुला ते सापडलेत? तुमच्या आतमध्ये आहे ते तुला सापडलेत? मग माणूस असा का वागतो? तुमच्यामध्ये स्वतः गुरु आहे, मनुष्याची अशी गत का झाली आहे?
हो ना. खरं.
मग कुठे गेले तुमचे ते आतले गुरु किंवा आतलं जे काही दैवी शक्ती आहे ती, ती का तुम्हाला गाईड करत नाही? जर आहे तर कुठे संपर्क आहे तुमचा? आता काडेपेटी आहे ना आपली काडेपेटी, काडेपेटीच्या प्रत्येक काडीमध्ये आग आहे, राईट?
हं. हं, हं.
ती स्वतः स्वतःला जाळू शकते?
नाही.
कोणाला तरी ती घ्यायला लागते आणि ती पेटवावी लागते ना.
घ्यायला लागते, ती लाईटन करायला.
हाच तो कोणीतरी आहे, तो गुरु आहे.
तो गुरु आहे. वाह! छान.
तिळामध्ये तेल असतं, पण ते तिळाला तरी माहिती आहे का त्याच्यामध्ये तेल असतं ते? जोपर्यंत तिळाला घासलं जात नाही तोपर्यंत त्याच्यातलं तेल निघत नाही बाहेर.
छान.
तर तो घासणारा कोण?
हं.
हा लिव्हिंग गुरु.
गुरु आहे.
जोपर्यंत तो लिव्हिंग गुरु ते घासून तुमच्याकडनं करून घेत नाही तोपर्यंत तुमची जागृती होत नाही.
करून घेत नाही.
म्हणून living guru is very important.
हं.
अगं साध्या गोष्टी, तू जेवण करते घरी, आता जेवण आपण घरी करतो, अगदी साधा स्वयंपाक, तरी पण कोणाला सांगतो बघ चाखून जरा तिखट मीठ बरोबर आहे की नाही, तेव्हा देखील आपण कोणाचा तरी ॲडवाईस घेतो.
हं. हां, हां, हां. ॲडवाइस घेत.
तयार होताना हे बरं आहे काय गं, हे घालू काय गं, हे घालू की ते घालू, ते घालू की, एवढ्या बारीक सारीक गोष्टीमध्ये आपल्याला लोकांचे ॲडवाईस लागतात.
हां, हां. ॲडवाइस लागतात. बरोबर.
लोकांबद्दल आपण मतं विचारतो प्रत्येकाला. संगीत शिकायचं तर संगीतचे गुरु वेगळे, गाणं शिकायचं तर गाण्याचे गुरु वेगळे, हिस्ट्रीचा टीचर तुमचा वेगळा, मॅथ्सचा टीचर तुमचा वेगळा. विदाऊट देम तुम्ही शिकू शकता का?
कठीण.
शाळा कॉलेजमध्ये गेल्याशिवाय तुम्हाला डिग्री मिळू शकते का?
नाही, नाही.
मग जेव्हा तुमचा अख्ख्या आयुष्याचा प्रश्न आहे, तुम्हाला माहिती नाही उद्या काय तुमच्या आयुष्यात होणार आहे, कसे तुम्ही जगायचं, कशी पावलं टाकायची, काहीही तुम्हाला माहीत नाही तुमच्या आयुष्याबद्दल, तर कोणीतरी गाईड करणारं नको का?
हं. हं. गाईड. हं.
मग तुम्ही काय एवढे, शिव पार्वती एकमेकांचे गुरु होते,
हं. छान.
ते एकमेकांचे पूरक आहेत.
हं.
कृष्ण, कृष्णाचे आराध्य शिव, शिवचे आराध्य कृष्ण, ह्यांना जर गुरु लागतात ते परमेश्वर, मग आपण का गुरूंच्या बद्दल असा अगदी मत ठेवायचं? एवढं काय तुम्हाला काय खातात का ते?
हं. <laughs> बरोबर.
मग तुम्ही काय एवढे I don't want a living guru कशासाठी?
हो, आपण आपल्याला पटतं, आपल्याला आवडलं, तर आपण ते ॲक्सेप्ट करायला पाहिजे. त्याच्यात लोकं काय म्हणतील किंवा जग काय म्हणेल आणि हे हे आजकाल लोकं असा विचार जास्त करतात.
मी सुरुवात जेव्हा केली तेव्हा स्पिरिच्युअलिटी वगैरे ही सगळे शब्द अगदी अक्षरशः बापरे असंच व्हायचं त्याचं.
म्हणजे आता आपण भगवा कलरचा घालून संत गुरु होणार असं.
हां, काय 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 त्यांचे कॉन्सेप्ट होते तेव्हा 30-35 वर्षापूर्वी.
हं. हं. हं.
तेव्हा मी जेव्हा कुठच्याही पार्टीला वगैरे गेले ना, तेव्हा मला सगळे चिडवायचे, आई मा स्मिता, आई मा स्मिता वगैरे असं.
<laughs>
तर पहिल्या पहिली मला ते खूप हर्ट व्हायचं, पण मी त्यांना सांगायचीच बंद झाले. म्हटलं जाऊ दे, ह्यांची तयारी नाही आहे. पण मी माझा मार्ग सुरू केला. आज तेच फ्रेंड सर्कल, त्यांना मुलं झाली आहेत, तेव्हा त्यांच्या मुलांचे प्रॉब्लेम्स आहेत, काय नातवंडांचे प्रॉब्लेम, स्मिता प्लीज हेल्प यार, हा असा असा प्रॉब्लेम आहे, स्मिता प्लीज हेल्प.
म्हणजे तुम्हालाही चॅलेंजेस आले आले ह्या जर्नीतही.
पण माझी जर्नी खूप लवकर सुरू झाली, त्यामुळे आता मी ह्या स्टेजला आहे. पण मी सांगते, तेव्हा जी लोकांनी मला चिडवलं, ज्या लोकांनी माझी टिंगल केली, तेच आता माझ्याकडे परत येतात फॉर हेल्प.
नाईस.
ह्याच्या स्पिरिच्युअलिटीच्या दुसरा पर्यायच नाही आहे. अध्यात्म हे तुम्हाला तुमच्यामधला परमेश्वर जागृत करायचं असेल किंवा तुमचा सेल्फ जागृत करायचा असेल तर अध्यात्मात पलीकडे दुसरा पर्याय नाही.
सो मॅम, तुम्ही हिलिंग, ऑटोमॅटिक रायटिंग ह्याही गोष्टीवरती तुमचं खूप चांगला अभ्यास आहे. तर आमच्या जरा प्रेक्षकांना ह्याबद्दल जरा काही मार्गदर्शन करा.
ऑटोमॅटिक रायटिंग म्हणजे ऑटो रायटिंग इन शॉर्ट. तर ऑटो रायटिंग पूर्वी मी ते लिहायची, पण हात माझा आपोआप चालतो, तर ते कशी तरी अक्षरं यायची, ती मलाच कळायचं नाही काय लिहिलं आहे ते. मग लोकं मला विचारते, मॅडम ये क्या है? म्हटलं मेरे को नहीं पता. हे असं व्हायचं. आता मी ते रेकॉर्ड करते. पण बेसिक ऑटो रायटिंग म्हणजे जे सोल्स पास ओव्हर झालेत, म्हणजे शरीर सोडलं आहे त्यांनी, पास ओव्हर झाले, त्यांच्याशी कनेक्शन करणं, संपर्क करणं, हा एक हिलिंग प्रोसेस आहे. म्हणजे सोलला पण आणि इथे ह्यांना पण, माणसांना इथे दोघांनाही क्लोजर मिळतो. आता अनेक वेळा ॲक्सिडेंटल डेथ्स होतात, कोविड डेथ्स झाले, सुइसायडल डेथ्स होतात. पण not necessary हेच, काही लोक खूप अटॅच्ड असतात त्यांच्या माणसांशी. काही काही लोकांची लहान लहान मुलं जातात, खूप अटॅच असतात, आईशी खूप अटॅच असतात, तर ते त्यांना सोडताच येत नाही. त्यांच्यावर राग धरतात, तू का मला एवढी सोडून गेली आधी, तू का मला सोडून गेली त्यांच्या. तर ते काही त्यांच्या हातात नाही आहे. जन्ममृत्यू हा काय कोणाच्या हातात नाही आहे. तर ते सोडत नाहीत त्या सोलला, तर त्या तिकडे क्लोजर मिळत नाही. त्या सोलला पुढे गतीही मिळायलाच हवी. तो परत येऊच शकत नाही, हे आपल्याला माहिती आहे, हा नियतीचा नियम आहे. तेव्हा जर तो परत येऊ शकत नाही तर तुम्ही किती वर्ष त्या सोलला धरून ठेवणार? He has to go, right? तर हा जो प्रोसेस आहे ह्याला ऑटो रायटिंग म्हणतात. आता त्या सोलशी मी संपर्क करते. आता तू, मी आणि सोल असे थ्री वे कॉन्व्हर्सेशन आहे. पण तो सोल काय बोलतो हे तुला ऐकायला येणार नाही किंवा तुला दिसणार नाही. मला दिसतो, मला ऐकायला येतं, थॉट प्रोसेसने ऐकायला येतं, कधी कधी जाणवतात काय काय गोष्टी शरीरात.
का कधी कधी स्मेल्स येतात, अगरबत्तीचा स्मेल येतो, परफ्यूमचा स्मेल येतो, फिश फ्रायचा स्मेल येतो वगैरे, ह्या गोष्टी होतात.
हं.
तर अशा प्रकारे तो संपर्क साधला जातो. ओके. बरेच लोकांचा असा प्रश्न असतो की कशावरून आमचाच माणूस आहे तिथे.
हं.
तर हे कॉन्व्हर्सेशन चालता चालता व्हॅलिडेशन्स ती लोकं देतात ऑटोमॅटिकली. आता सपोज ते माझ्या बॉडीमध्ये मला जर पेन व्हायला लागला तर मी त्यांना सांगते की डेथ कशाने झालं, माझ्या बॉडीमध्ये भयंकर सगळं दुखतंय खूप, माझ्या अशी हाडं बिडं अशी.
हं.
तर मग ते सांगतात की एक असं झालं होती केस, तर तो आर्किटेक्ट होता माणूस, तो नवरा तिचा, आणि त्या साईटवर जातात ना ही लोकं, तसं त्या साईटवर गेलो तर 17व्या माणसामधनं ॲक्सिडेंटली खाली पडला तो.
हं. 17व्या मजल्यावरून. हं.
तेव्हा ती हाडं बिडं मोडली असणार, काय झालं असणार.
हं.
तर मला ते खूप बॉडी पेन त्यावेळेस जाणवत होता.
हं.
तर असं कधी कधी जाणवतं. मग त्यात त्यांचे रंग दिसतात बायकांच्या, त्यांच्या जोडव्या पण दिसतात कधी कधी, जर सुवासीन गेली असेल तर पायातल्या जोडवी जोडवी होती का पायात जाताना वगैरे.
म्हणजे ती व्यक्ती, तो जो सोल आहे तो तुम्हाला पूर्ण नाही दिसत. ते जे तुम्हाला म्हणजे एक्झॅक्टली ते कसे कम्युनिकेट करतात?
ते कम्युनिकेशन आहे, त्यांना तोंड नाही आहे, त्यांना शरीर नाही आहे, पण तेच त्याला मीडियमशिप म्हणतात.
हां. फीचर्स फक्त असे काही?
नाही, काय काय गोष्टी त्याच्या प्रॉमिनंटली कळतात मला, डोक्यात येतात, कधी कधी दिसतात, त्यांचा शर्टाचा रंग दिसतो किंवा असं दिसतं.
हां, हां.
तर ह्यालाच मीडियमशिप म्हणतात.
अच्छा, ओके. हां.
हे मला एक्सप्लेन करणं डिफिकल्ट आहे, हे कळणार नाही एक्सप्लेन करून, पण हां, तर तसं असतं ते कम्युनिकेशन.
हां. नाही, मला थोडा आयडिया पण हां. हां.
तर ते सांगतात, म्हणजे ह्या गोष्टी तर मला काय माहिती कसं माणूस गेला किंवा त्याचा रंग कुठचा प्रिय किंवा काय वगैरे, काय खाणं पिणं, I don't know anything.
हां. हां.
कारण तो सोल ही स्ट्रेंजर आहे माझ्यासाठी, समोरचा माणूस बसलेलाही स्ट्रेंजर आहे माझ्यासाठी.
हं, हं. हं.
तर इतक्या सगळ्या गोष्टी काय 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 येतात बाहेर, त्यांनी म्हणजे त्यांना आश्चर्यच वाटतं असं कसं झालं.
हं. हं, हं, हं. मग आपण जसं हे सोलबद्दल बोलतोय, तसं आपण समज एखादी व्यक्ती हरवली आहे, एखादी व्यक्ती मिसिंग आहे किंवा घर सोडून गेली, तर आपण लिव्हिंग व्यक्तीबरोबरही कनेक्ट होता म्हणजे नाही?
नाही, that is not फक्त souls. Auto writing is only souls.
Is only soul and okay.
हां,
मग आपण बऱ्याच वेळा असं ऐकतो की सोल म्हणजे काही वेळेला आपण म्हणतो की गेलेली व्यक्ती ही ह्या इथे अडकून राहिली आहे. सो ती त्यांची इच्छा नसते, जी इकडे त्यांची लोकं जी आहेत ती त्यांना धरून आहेत त्यांच्या आठवणींना किंवा त्यांनी असं का केलं, तसं का झालं, म्हणून ते जाऊ शकत नाहीये. Is what म्हणजे हे तुमचं
हां, म्हणून ते प्रोग्रेस करू शकत नाही. पण आफ्टर सम टाईम, म्हणजे 25-30 वर्ष झाल्यानंतर त्यांना मग त्यांचे जे स्पिरिट गाईड्स आहेत किंवा त्यांचे जे, they take them away, they have to, they have to.
हं. देह, बरोबर. हं.
पण जेव्हा कम्युनिकेशन ज्या ज्या लोकांची होतात ना, ॲटलिस्ट त्यांचा प्रोसेस खूप इझी होतो.
ते पटकन पुढे पुढे मग प्रोग्रेस करतात.
आणि जी व्यक्ती तुमच्या समोर जी व्यक्ती तुमच्याकडे आली आहे ह्या प्रॉब्लेमला घेऊन किंवा हा त्यांच्या समस्याला घेऊन, त्यांनाही हे इझी जातं टू ॲक्सेप्ट की हा की अरे हो बरोबर आहे, म्हणजे I need to accept this now की he is no more and he needs to start his own journey.
येस. येस. हां. Journey, absolutely, absolutely. म्हणून ते क्लोजर होतं.
हं.
तर कधी कधी क्लोजर असणं खूप गरजेचं असतं.
हं.
तर त्यामुळे ऑटो रायटिंग हा प्रोसेस हा खूप हिलिंग, खूप छान प्रोसेस आणि खूप म्हणजे कधी कधी इतके रडतात, इतके रडतात, बापरे, मला असं हे होतं.
मग how do you म्हणजे मग अशा वेळी तुम्ही स्वतःला कसं?
तसं मला तसा त्रास होत नाही, पण समोरचा माणूस एवढा रडत असला पण. आणि दुसरं म्हणजे मला प्रत्येक वेळेस माझ्या गुरूंचं प्रोटेक्शन आहे.
हां, हे महत्त्वाचं. हां.
माझे 3 गुरु झाले. प्रभूजी ज्यांनी मला ही विद्या दिली, त्यांनी मला इथे हात लावला आणि ते म्हणाले तू कर, सुरुवात कर, तर त्यांनी मला ती विद्या दिली, तर त्यांचं प्रोटेक्शन आहे.
हं. हं.
नंतर मी एका दुसऱ्या स्पिरिच्युअल ऑर्गनायझेशनशी कनेक्टेड होते.
हं.
तिकडे मी प्रत्येक वेळेस ज्या गुरूंच्याकडे कनेक्टेड असते तिथे मी विचारते. इथे दादाश्रीजींना पण मी विचारलं की म्हटलं मी असं असं करते, करू का?
हं.
ते म्हणाले प्लीज कर, त्या सोल्सना मुक्ती मिळते तितके ते सोल्स रिलीज होतात, प्लीज do it.
हं. हं.
म्हटलं तुम्ही मला प्रोटेक्ट करायचं, तर म्हणाले yes yes I will,
हं. हं.
I will. Suicide झालेली लोकं, खरे सुसाईड झालेल्या लोकांना, कारण ते स्वतः स्वतः हे करतात ना, त्यांचं वेळ आलेली नसते, ते स्वतः जीव देणं म्हणजे हे करणं, तर ते is considered to be a spiritual sin.
हां. हं. हं. हं.
पण अशा लोकांना देखील इथले राहणाऱ्या माणसांना खूप त्याचा त्रास होतो.
हो, नक्कीच.
तर मी दादांच्याकडनं एक वचन घेतलं, म्हटलं दादा जर असे सुसाईडवाली जी लोकं येतील त्यांची काळजी तुम्ही घ्यायची, त्या सोलला तुम्ही बोलवायचं आणि तुम्ही त्या सोलला रिलीज करायचं.
हं. हं.
हेही मी करून घेतलं दादांबरोबर. ते म्हणाले बरं ठीक आहे.
हं.
आता इतकी लोकं करतात सुसाईड मला माहिती आहे, पण जी लोकं माझ्याकडे येतात ती मग दादांच्या थ्रू पुढे जातात. खूप छान आहे प्रोसेस हा.
अशी माझी इच्छा आहे की आपण ह्या सगळ्या जे आपले हिलिंग किंवा जे तुम्ही ऑटो रायटिंग म्हणालात किंवा अजून काही आपले बरेच मुद्दे आहेत ह्या विषया, म्हणजे जसं आता तुमच्याशी एवढं इंटरेस्टिंग टॉपिक्सवरती थोडं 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 फक्त असं बीजारोपण झालेलं आहे की आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडं पुढे जसं आपल्याला वेळ मिळेल तसं आपण परत काही ह्या डिटेल टॉपिकवरती डिस्कशन करूया आणि आपल्या लोकांनाही समजेल, व्ह्युअर्सना समजेल की आपण एक्झॅक्टली काय सांगतोय किंवा तुमच्या काय विचार आहेत, काही ह्याची करेक्ट थॉट प्रोसेस काय आहे, ना की काही मिसअंडरस्टँडिंग आहे त्याच्यामध्ये काही.
टच टच झालं. हां, जरूर. करेक्ट,
सो आपण पुढे बघू काय कसं होतं आणि आपण कनेक्ट करू.
जरूर. पण मला एक कबीरचा एक दोहा मला म्हणायचा आहे. मी ट्रान्सफॉर्मेशनबद्दल आपला मेन हा विषय झाला.
हां. हां, हां.
कबीरचा एक दोहा आहे, माला कहे है काठ की, म्हणजे आपली जपमाळा असते ना, ती माळ कबीरला सांगते, माला कहे है काठ की तू क्यों फेरे मोहे, तू का बाबा मला नुसता फिरवतोयस असा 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 करून.
मला हां, हां. हं. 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 हं, हं, हं.
माला कहे है काठ की तू क्यों फेरे मोहे, मणका मणका फेरले सो तुरंत मिला दूं तोहे.
हं. हां.
आतलं चेंज कर, हे फटफट फटफट करण्यात काही अर्थ नाही.
हां. काही अर्थ नाही. करेक्ट.
आतला चेंज करतो तो जो मणी आहे किंवा ते हे आहे माळेचं ते, हां हां, तो चेंज कर, तुला ताबडतोब भेटवीन मी वरच्याशी, तुरंत मिला दूं तोहे.
हां. माळेची मणी आहेत. हां. वाह!
सो माला कहे है काठ की तू क्यों फेरे मोहे, मनका मणका फेरले सो तुरंत मिला दूं तोहे.
हं. हं. वाह! खूप छान.
बरं, आणखीन एक, जर कुणाला माझ्याशी संपर्क करायचा असेल आणि त्यांना हे वाटलं की ते सिरियसली ह्याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी करू शकतात, तर त्यांनी जरूर मला कॉन्टॅक्ट करायचा.
हं. हं. हां. हो.
नंबर खाली दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करा.
हो. हो. हो.
ओके, सो धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
ओके. Okay.
Thank you very much.
Thank you very much ma'am. तुम्हालाही खूप खूप धन्यवाद. तुमच्याशी बोलून आम्हाला खूप छान वाटलं.
I hope प्रेक्षकांना पण ते आवडलं पाहिजे.
नक्कीच, नक्कीच.
<laughs>
तुमचा म्हणजे तुमचं एक्सप्लेनेशन, तुम्ही ज्या प्रकारे हा मुद्दा किंवा हा जो टॉपिक आहे की स्पिरिच्युअल ट्रान्सफॉर्मेशन, हा आपण खूप छान सोप्या पद्धतीने समजवलात आणि प्रेक्षकांना तो नक्कीच कळला असेल.
हां, आणखीन एक, मला इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा.
हां.
इंस्टाग्रामवर देखील माझ्या मेसेज देऊ शकता तुम्ही.
हो.
फेसबुक पेज आहे, ते फॉलो करा.
हो.
वेबसाईट चेक करू शकता, म्हणजे आणखीन डिटेलमध्ये तुमच्या लक्षात येईल. मी आणखीन बऱ्याच गोष्टी करते, आणखीन देखील हे करतात.
नक्की. ओके.
पण इंस्टाग्रामवर तू आहे इंस्टाग्रामवर? हां, please follow me on Instagram.
हो, आहे ना. Yes, for sure.
<laughs> Okay okay, thank you.
<laughs> Okay, thank you very much ma'am.
Yeah, okay, bye bye, नमस्कार.
Thank you very much.